नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 12वी पास महिलांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, महिलांसाठी सरकारी नोकरीची संधी मिळणार आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता अंगणवाडी सेविकांसाठी मोठी बातमी, विविध पदांची पुढील 100 दिवसात भरती. जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर यामध्ये काय आहे सविस्तर माहिती ते पाहू शकता. तर महिला आणि बालविकास विभागाने अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि मदतनीस या पदांसाठी भरतीची घोषणा केली आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी 18 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करू शकतात. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सरकारी नोकरी शोधात असणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महिला आणि बालविकास विभागाने पर्यवेक्षिका, मुख्यसेविका आणि मदतनीस या पदांसाठी मोठी भरतीची घोषणा केलेली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतच्या आदेशावर स्वाक्षरी केली असून या सर्व पदांसाठी 100 दिवसांच्या आत नियुक्ती केली जाईल. तर मित्रांनो, यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतच्या आदेशावर स्वाक्षरी केली असून या सर्व पदांसाठी 100 दिवसांच्या आत नियुक्ती केली जाईल असे त्यांनी सांगितले. तसेच यासाठी नवीन भरती आणि पदोन्नती प्रक्रिया काय आहे, अटी काय आहेत हेही जाणून घेऊया. यामध्ये नवीन भरतीसाठी अटी, तर पाहू शकता यामध्ये की काय काय अटी, वयाची अट, अर्ज पद्धती हे माहिती आपण जाणून घेऊया. यामध्ये मित्रांनो, नवीन भरतीसाठी अटी, शैक्षणिक पात्रता. तर यामध्ये मित्रांनो, शैक्षणिक पात्रता जी आहे, अर्ज करणाऱ्याला किमान 12वी पास असणे आवश्यक आहे. तर यामध्ये अर्जदार जो आहे तो 12वी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ऑगस्ट 2022 पासून मदतनीस झालेल्या 10वी पास उमेदवारांना डायरेक्ट मुख्य सेविका पदावर नियुक्ती केली जाईल. तसेच अर्ज पद्धतीही इथं जाणून घेऊया मित्रांनो. तर या नोकरीसाठी अर्ज ऑफलाईन पद्धतीने मागवले जात आहेत. इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या ठिकाणी अर्ज सादर करणे आवश्यक आहे. तर वयाची अट ही इथे पाहू शकता मित्रांनो, उमेदवाराचा वय 18 ते 35 वयोगटामध्ये असावा लागेल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये निवासी प्रमाणपत्र, तर यामध्ये मित्रांनो उमेदवाराला संबंधित नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी असावा लागेल आणि त्याचा रहिवासी पुरावा सादर करावा लागेल. तसेच अर्जाची तारीख आणि इथं पदोन्नतीही दिलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये उमेदवारांनी 12वी, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed आणि MSc IT यासारख्या कोर्सेस केलेले असणे आवश्यक आहे. तसेच प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता वेगवेगळी निश्चित करण्यात आलेली आहे. तसेच अर्ज कसा करावा तर याविषयी माहिती इथे पाहू शकता. या भरतीसाठी उमेदवारांनी दिलेल्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा. यासाठी आवश्यक असलेल्या सर्व कागदपत्रांसह अर्ज सादर करणे आवश्यक आहे. तसेच सोबतच मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की नोकरीची संधी, तर यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि मदतनीस यासारख्या पदावर नोकरी मिळवून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याची ही एक मोठी संधी आहे. हे पदे महिलांसाठी विशेषतः फायदेशीर असून त्यांच्याद्वारे बालविकास आणि समाजातील महिलांचे कल्याण साधता येईल. यामुळे इच्छुक महिलांना आपल्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या भल्यासाठी कार्य करण्याची एक नवीन संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी, अंगणवाडी सेविकाताईंसाठी एक आनंदाची बातमी आहे की यामध्ये मित्रांनो 12वी पास महिलांसाठी ही भरती केली जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याची अटी, अर्जपद्धती, वय याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अंगणवाडी भरतीविषयी ही नवीन अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.